नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
कामगार दिनानिमित्त भिंगारला उद्यान विभागातील कामगारांचा सन्मान. हरदिनच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नातवाच्या नावाने एक झाड या उपक्रमास प्रारंभ. उद्यान विभागातील कामगारांचा पर्यावरण संवर्धनासाठी हातभार संजय सपकाळ. कामगार दिनानिमित्त हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने गुरुवारी दिनांक 1 मे 2025 रोजी भिंगारच्या कॅन्टोन्मेंटमधील उद्यान विभागातील कामगारांचा सन्मान करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये झालेल्या कामगार दिनाच्या कार्यक्रमात स्वच्छता अभियान राबवून वृक्षारोपण करण्यात आले. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या प्रत्येक सदस्यांचा वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा होत असताना ग्रुपच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त नातवाच्या नावाने एक झाड या उपक्रमाचे प्रारंभ देखील करण्यात आले. येत्या पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात ग्रुपच्या माध्यमातून वृक्षारोपणाचे नियोजन करण्यात आले आहे. प्रारंभी भगवान गौतम बुद्धांच्या पुतळ्यास अभिवादन करून विकास भिंगारदिवे बुद्धवंदना झाली. इवान सपकाळ व नंदलाल परदेशी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वर्षभर उद्यानातील झाडांची काळजी घेऊन त्यांचे संवर्धन करणारे कॅन्टोन्मेंट विभागातील दीपकराव अमृत, विशाल भामरे, दीपक गायकवाड, राहुल भिंगारदिवे यांचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन शेठ चोपडा, रमेश वराडे, रतन शेठ मेहेत्रे, जहीर सय्यद, अशोकराव लोंढे, सर्वेश सपकाळ, प्रांजली सपकाळ, कांताताई झंवर, संगीता सपकाळ, सविताताई परदेशी, सुवर्णा महागडे भिंगारदिवे, सुनीता चव्हाण, कांताबाई स्वामी, लताबाई सपकाळ, दिलीपराव ठोकळ, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, दीपकराव धाडगे, विकास भिंगारदिवे, सुधीर शेठ कपाळे, विलास आहेर, दिलीप शेठ गुगळे, अशोक पराते, दीपकराव घोडगे, कुमार धतुरे, प्रशांत भिंगारदिवे, अनंत सदलापूर, चुनीलाल झंवर, सरदार सिंग परदेसी, सुभाष पेंडुरकर, शेषराव पालवे, अनिलराव सोळसे, अविनाश जाधव, योगेश चौधरी, अविनाश पोतदार, अनिल हळगावकर, रामनाथ गर्जे, राजू कांबळे, रमेश कोठारी, सूर्यकांत कटोरे, नामदेवराव जावळे, सुहास देवराईकर, विकास निमसे, सीताराम परदेसी, विनय महाजन, बाळासाहेब झिंजे, महेश सरोदे, देवीदास गंडाळ, प्रकाश गांधी, प्रवीण परदेशी, दशरथराव मुंडे, सागर काबरा, संदीप शिंगवी आदीसह ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, कॅन्टोन्मेंट उद्यान विभागातील कामगार पर्यावरण संवर्धनासाठी योगदान देत आहेत. हरदिन ग्रुपच्या सदस्यांच्या खांद्याला खांदा लावून पर्यावरण चळवळ पुढे घेऊन जाण्याचे कार्य हे कामगार वर्ग करत आहे. वर्षभर उत्तमपणे कार्य करणाऱ्या कामगारांचा सन्मान होणे आवश्यक असून या दृष्टिकोनाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. नंदलाल परदेशी यांनी कामगार वर्ग समाजातील वैभव निर्माण करण्याचे व टिकवण्याचे काम करतात.
विकासात कामगार वर्गाचा सर्वात मोठा वाटा आहे. पर्यावरण संवर्धनासाठी वर्षभर उद्यानातील झाडांचे पालनपोषण करणाऱ्या कामगारांचा झालेला सन्मान अभिनंदनीय असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सत्काराला उत्तर देताना उद्यानातील कामगार वर्गाने हरदिनच्या माध्यमातून दरवर्षी कामगार दिनी होत असलेल्या सन्मान आणखी चांगले काम करण्यास त्यांना प्रेरणा देत असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले.
आज 1 मे कामगार दिन. खरं तर कामगार दिन म्हणल्यानंतर सर्व कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान होणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून 1 मे हा कामगार दिवस साजरा करत असतो. त्याच पद्धतीनं आज देखील आपण आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं कामगार दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या ठिकाणी त्याचं औचित्य साधून आपल्या ग्रुपचे सदस्य नंदलाल परदेशी आणि चिरंजीव इवान सर्वेश सपकाळ याचा आज वाढदिवस, काय दुग्ध शर्करा योग या ठिकाणी म्हणावं लागेल. योगायोगाने त्यांचा देखील या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करत आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध या ठिकाणी अभिवादन करून त्रिशरण भिंगारदिवे साहेबांनी त्रिशरण घेऊन या ठिकाणी आपण कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर आपल्या ह्या जॉगिंग पार्कच्या परिसराची स्वच्छता देखील करण्यात आली आणि त्यानंतर आपण या ठिकाणी एक युवांच्या हस्ते झाडाचं रोपण देखील करणार आहोत. ते रोपण आपण या ठिकाणी करणार आहोत आणि त्यानिमित्त या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा सन्मान आपल्या ग्रुपच्या वतीनं करत आहोत. आणि हे करत असताना आपण पाहतोय की या एक वर्षभर आपण यांना राब राब राबून घेतोय आणि त्यांना कुठंतरी त्यांची पण इच्छा असती कर्मचाऱ्यांची की आपला पण कुठंतरी यथोचित सन्मान होणं गरजेचं आहे. तर आपण आज हा 1 मे दिवशी ह्या आपल्या छावणी परिषदेच्या भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमधील कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार करत आहोत. त्यांनी देखील बिचाऱ्यांनी आपल्याला शब्दाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेत, त्याबद्दल त्यांचं आपल्या ग्रुपच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.